बऱ्याच वेळा आपल्या राजकारणासाठी ज्या माणसाने भारतासाठी खूप खस्ता घातल्यात त्या माणसांना आतंकवादी ठरवलं या माणसांनी. माझी जन्मठेप वाचा थोडंसं आपण, आणि ऐकीव ज्ञान ऐकू नका, थोडंसं जवळ जाऊन बघा. सावरकर जर कळाले तर लक्षात येईल की या जगामध्ये आणि भारतासाठी सगळ्यात जास्त खस्ता खाणारा मनुष्य जर कोण असेल तर ते सावरकर आहेत. मी कुठल्या पक्षाचा नाही बरं, आमचा एकच पक्ष आहे तो म्हणजे पांडुरंग पक्ष आहे, दुसरा पक्षच नाही आमचा. काय करायचं पक्ष? पक्ष येतात जातात, हजारो वर्ष झाले हा वारका वारकरी संप्रदाय वाढत आहे आणि झळाळत आहे. वर जाऊन खाली पडणाऱ्या माणसांच्या मागे गेल्यापेक्षा जे कधी खालीच येत नाही अशाच्या मागे जावं. विठाला विठाला हा हा सावरकरांच्या विषयी बोलतो. अरे एकाच जन्मामध्ये दोन जन्म ठेपी. अरे जन्म एक असेल तर दोन जन्म ठेपी कशा? मला शेवटचा प्रसंग सांगायचा, जेव्हा त्या पोर्ट ब्लेअरला काळ्या पाण्याची शिक्षा घेण्यासाठी सावरकर निघालेत, हातापाया हात हात आणि पाय साकळांच्या लोखंडाच्या साकळ दंडामध्ये जखडल्या गेलेले आहेत, पायामध्ये खोडा घातलाय, चालता येत नाही. आणि शेवटी त्या जाळीतून फक्त बायको भेटली होती. लग्न होऊन काही जास्त दिवस झालेले नव्हते. अतिशय सुंदर त्यांची पत्नी. सावरकरांच्या समोर जेव्हा पत्नी आली, तिला आलेला उंडका तिने दाबून घेतला. माझ्या रडण्याने माझ्या नवऱ्याचे पाय थांबायला नको, ही भावना माणसाची नाही आहे, ही भावना सुद्धा एका स्त्रीची आहे. किंबहुना सेन्सिटिव्ह असलेल्या स्त्रियांना आपण नॉनसेन्स करतोय आजच्या काळामध्ये. ते पण एक मानसशास्त्र आहे, तसंही कीर्तन ऐकता येईल. सावरकरांना पाहिल्यानंतर आतमध्ये असलेलं दुःख आतच घोटून घेतलं. सावरकरांनी सुद्धा ती नवविवाहिता जेव्हा पाहिली, वाईट वाटलं सावरकर सावरकरांना. पण जाता जाता एकच म्हटलेत, पुढचा जन्म जर मिळाला तर परत आपण एकत्र येऊ. हा, आता मला वाटत नाही की मी गेल्यानंतर आता परत येणार नाही मी, पण तुला नक्की सांगतो साहेब, पुढचा जन्म जर मला मिळाला तर मी पूर्ण तुला संसारिक सुख देईल बरं. आणि पुढचे वाक्य ऐका, अरे मुलाबाळाचा संसार तर किड्या मुंगे सुद्धा करतात. नको, शब्दामध्ये आहे ते.
चार भिंतींचा संसार तर किड्या किडे मुंगी सुद्धा करतात. हे सये आपण किड्या मुंग्याचा संसार नाही करायचा, आपण सगळ्या भारत देशाचा संसार करूया. काय शब्द आहे होय. मला आता चार मुलाबाळांचा संसार करायचा नाही. माझी भारतभूमी पारतंत्र्यामध्ये आहे, माझे भारत देशातील माणसं पारतंत्र्यामध्ये आहे. हे सये या जन्मामध्ये आपण संपूर्ण भारत देशाचा संसार करूया आणि भारत स्वतंत्र झाला की मग आपण आपला संसार करूया. विठाला विठाला. हा हा हा. जसे आमचे भगवानराव जेव्हा निघाले तेव्हा मातोश्रीनं मला वाटतं ही परवानगी दिली की जा तुम्ही, आपण इथं आलात त्याचे कौतुक नाही मला, आपण गेलात त्याचं कौतुक आहे मला. निघाल्यानंतर सगळ्यात जास्त प्रेम त्या मुलीचंच हो. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देव आणि भक्ताचा संबंध कळण्यासाठी मुलीचा आणि बापाचा दृष्टांत द्यावा, यापेक्षा नात्याचा गौरव काय आहे, काय गोड आहे. भेटीला गिजवा लागले से आस, दिवाळीच्या मुळा. जरा सेन्सिटिव्ह होऊन बघा. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, लेकी आसावली, पाहत से वाटुली पंढरी जी, भेटी लागी जीवा लागले से आस. या सगळ्या मोहांचे घाट पार केलेत आणि भगवानराव निघालेत बारा ज्योतिर्लिंगांच्या तीर्थयात्रेसाठी. आता कोण होतं तुमच्यासोबत? आता होते फक्त भगवान शिव. आणि त्यावेळी भावना काय निर्माण झाली असेल, आता तुमच्याशिवाय मला कोणी नाही, तुम्ही तुम्ही विश्वनाथ आहात आणि मी दीन रंक अनाथ.